नमस्कार, स्वामींचे विचार या माझ्या चॅनेलवरती मी आपलं मनापासून स्वागत करते आणि मी तुम्हाला आज सांगणार आहे वास्तू उपाय. नवीन फर्निचर खरेदी करताना कोणता वार किंवा शुभ वेळ बघून कधी खरेदी केली जावी हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. वास्तू उपाय, नवीन फर्निचर खरेदी करताना हे लक्षात ठेवलं पाहिजे. मंगळवार, शनिवार आणि अमावस्या या दिवशी नवीन फर्निचर खरेदी करू नये. मंगळवार, शनिवार आणि अमावस्या या 3 दिवशी नवीन फर्निचर नेहमी शिशम, चंदन, नीम, अशोक किंवा साग या झाडांच्या लाकडापासून बनवलेले खरेदी करावे, कारण या वृक्षांमध्ये सकारात्मक ऊर्जा असते. शक्यतो लोखंडी किंवा स्टीलचे जड फर्निचर खरेदी करणे टाळलं पाहिजे, कारण यामुळे घरामध्ये तणाव, भांडणे आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात आणि त्या त्या समस्येला आपल्याला सामोरं जावं लागेल. नवीन फर्निचर खरेदी करताना ते नेहमी चौरस किंवा आयताकृती आकाराचे खरेदी करावे. शक्यतो टोकदार कोपरे किंवा त्रिकोणी आकार असलेले फर्निचर खरेदी करणे टाळावे. बेड किंवा सोफा घराच्या उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य या भागामध्ये ठेवायचा नाही आहे. उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य हा भाग शांतता व देवस्थानांसाठी योग्य आहे. घरामध्ये नवीन फर्निचर ठेवताना ते फर्निचर भिंतीला पूर्णपणे चिकटवू नये, त्यामध्ये थोडीशी जागा सोडावी, कारण यामुळे ऊर्जा प्रवाह सुरळीत राहतो. शक्यतो नवीन फर्निचर खरेदी करताना गुरुवार किंवा शुक्रवार निवडावा, कारण हे दिवस धन, सुख आणि शुभकारक मानले जातात. फर्निचर खरेदी केव्हा नाही करायचं? मंगळवारी आणि शनिवारी आणि ज्या दिवशी अमावस्या असेल ना त्या दिवशी नवीन फर्निचर किंवा नवीन वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या नाही आहेत. शक्यतो गुरुवार किंवा शुक्रवार हा दिवस निवडायचा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.